त्याबद्दल. पुढची आता बातमी आपण पाहणार आहोत. नवीन वर्षाच्या न्यूज एटीन लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना शुभेच्छा तर आहेतच, मात्र नवीन वर्षाच्या सुरुवातीला आम्ही तुम्हाला siddhivinayak मंदिरात घेऊन जाणार आहोत. नववर्षाचं स्वागत करण्यासाठी मुंबईमध्ये भाविकांनी siddhivinayak मंदिरात मोठी गर्दी केली आहे. ऑनलाईन बुकिंग केलेल्या भक्तांना दर्शनाची परवानगी देण्यात आलेली आहे. एका तासाला दीड हजार नागरिक सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊ शकतात.
दोन हजार बावीस या वर्षाला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि या निमित्तानंच अनेक गणेश भक्त सिद्धिविनायकाकडे दर्शनासाठी आलेले आहे. येणारं हे वर्ष जे आहे ते सुख समृद्धी समाधानाचं जाव अशीच आशा घेऊन ganpati ला साकडं घालण्यासाठी मुंबईतल्या सिद्धिविनायकाच्या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहे. मी आहे आता siddhivinayak मंदिराच्या बाहेरच आणि बघू शकतो या ठिकाणी siddhivinayak मंदिराच्या बाहेर सकाळपासूनच जे भाविक आहेत त्यांची दर्शनासाठी गर्दी झालेली पाहायला मिळते आहे. जो कोविड आहे, कोरोना आहे, ज्याची जी मार्गदर्शक तत्वे आहेत ती मार्गदर्शक तत्वांचं पालन करूनच या ठिकाणी भक्तगणांना आत सोडण्यात येत आहे आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं या ठिकाणावरून जे लोक आहेत त्यांना आत सोडण्यात येत आहे. आपल्यासोबत या कार्यकारी अधिकारी आहेत नंदा राऊत, आपण त्यांना विचारूया. मॅडम, कशा प्रकारे सुविधा आहे, लोकांना दर्शन इझिली व्हावं यासाठी काय प्रयत्न केले जातात, याविषयी काय सांगणार?
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना, भाविकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सध्या शासन नियमावली तर आहेच कोरोनाच्या पार्श्वभूमीवर, त्यामुळे आम्ही मा पूर्णपणे खबरदारी आणि सर्व मार्गदर्शक सूचना ज्या आहेत शासनाच्या त्या पाळून ऑनलाईन पद्धतीने क्यू आर कोडनेच दर्शन सुरू ठेवलेलं आहे. आणि दर तासाला दीड हजार इतके क्यू आर कोड सोडलेले आहेत ऑलरेडी एक तारखेसाठी, कारण खूप गर्दी होते, जवळजवळ दोन ते तीन लाखाच्या आसपास भाविक येतात इथे. तर सध्या या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये एवढ्या सगळ्यांना आम्हाला अकोमोडेट करणं मंदिरामध्ये, परिसरामध्ये, ते सोशल डिस्टन्सिंग आणि हे पाळलं जाऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही ऑनलाईन पद्धतीनेच दर्शन ठेवलेलं आहे. आणि जे भाई भाविक लांबून येतात किंवा त्यांना इथून विन्मुख होऊन जा जायला लागू नये म्हणून त्यांच्यासाठी एक मर्यादित स्वरूपामध्ये ऑफलाईन पद्धतीने देखील व्यवस्था ठेवलेली आहे.
जे भक्त आहेत त्यांना ज्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं असेल त्यांना तर दर्शन मिळणारच आहे, पण जे वेळेवर येतात त्या काही भक्तांसाठी सुद्धा दर्शनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. रांग लागलेली आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी मोठी रांग लागलेली आहे.
काय सांगणार, दर्शनाला आलेत, बाप्पाला काय मागणार?
एक सुखी समृद्धी आयुष्य लाभो सगळ्यांसाठी, कोरोनातून मुक्ती व्हावी, बस एवढंच मागणं आहे, बाकी काही नाही.
भक्तांना, भक्त जे आलेले आहेत, कोरोनापासून मुक्ती मिळो, सर्वांना सुख शांती मिळो, हीच बाप्पाकडे मागणी करत असल्याचं हे भक्तगण सांगत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अरुण पेडणेकरसह Manoj Kulkarni, news eighteen Lokmat, Mumbai.